राज्याचं अर्थसंकल्पीय बजेट जे आहे ते सादर झालेलं आहे. अजितदादांनी एक तासापेक्षा जास्त वेळ बजेट सादर केलं आणि त्यामध्ये महिलांना सेंट्रलला ठेवून हे बजेट सादर करण्यात आलं. आपल्यासोबत काँग्रेसच्या नेत्या yashomati thakur आहेत, त्यांचं खूप खूप स्वागत आहे. महिलांना केंद्रस्थानी ठेवून बजेट सादर करण्यात आलेलं आहे. लाडली बहीण योजना अंतर्गत पंधराशे रुपये देणार आहेत. अप्रेंटिसशिप योजना जी राहुल गांधी म्हणाले होते ती सरकारनं आणलेली आहे इथे.
हा, राहुल गांधी म्हणाले होते ती नाही आणली. तेलंगणामध्ये दोन हजार पाचशे रुपये आहेत. महाराष्ट्राला एवढं आर्थिक कमकुवत यांनी केलेलं आहे की यांना मदत करताना पण पूर्ण मनाने मदत करू शकत नाही आहे. चला, to end on a good note आपण असं म्हणूया की देर आहे दुरुस्त आहे आणि हेच करायचं होतं तर हे मार्च महिन्यामध्ये तुम्ही का केलं नाही? लोकसभेला जो तुम्हाला सेटबॅक मिळाला म्हणून तुमचे डोळे उघडलेले आहेत आणि इलेक्शनला सामोरे जाताना का होईना पण तुम्ही लोकांच्या फायद्याचा विचार करता आहे, कारण तुम्हाला त्यांच्याकडनं मतं पाहिजे, असं माझं ठाम मत आहे.
पण मग ज्यासाठी त्यांनी केलं असं तुम्ही म्हणताय मतांसाठी, तर त्याचा लाभ जर त्यांना झाला तर ह्या योजना तुमच्यासाठी पण चॅलेंजिंग आहेत, कारण तुम्हालाही निवडणुकीला सामोरं जायचं.
नाही नाही, आमच्यासाठी चॅलेंजिंग नाही आहे. आमचं जे आहे ते आहे. हे बेसिकली सरकार जे आहे असंवैधानिक सरकार आहे. इथे महाराष्ट्रामध्ये ड्रग माफिया आणि केवढ्या साऱ्या गोष्टी वाढलेल्या आहे, क्राईम केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे आणि एका दिवस उठून तुम्ही महाराष्ट्राचं चित्र बदलू शकत नाही. तुम्ही काय नुकसान महाराष्ट्राचं केलेलं आहे मागच्या अडीच वर्षांमध्ये हे आपण बघितलं. आज आम्ही पाट्या घेतलेल्या होत्या की महाराष्ट्राचे उद्योग बाहेर पाठवलेले आहेत, तर नुसतं घोषणाबाजींनी होत नाही, कृती करावी लागते. आणि खरोखर यांचं मन जर चांगलं असतं तर यांनी मार्चमध्ये या घोषणा केल्या असत्या आणि त्या इम्प्लिमेंट करण्याला सुरुवात केली असती.
तुम्ही तेलंगणाचं उदाहरण दिलं, पण मध्य प्रदेशमध्ये हा प्रयोग यशस्वी झाला आहे. तिकडे लाडली बहन योजना आणली आणि तिथे जवळपास मध्य प्रदेशमध्ये सरकार पुन्हा रिटेन झालं की जे सरकार असंवैधानिक होत असा आरोप.
मध्य प्रदेशची जिओपॉलिटिकल सिच्युएशन वेगळी आहे, तेलंगणाची वेगळी आहे आणि महाराष्ट्राची जिओपॉलिटिकल सिच्युएशन वेगळी आहे. पन्नास खोके अजून कोणीही विसरलेलं नाहीये, ही फॅक्ट आहे. ज्या प्रकारे असंवैधानिकरित्या हे सत्तेत आलेलं आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. कोणाच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे हेही महाराष्ट्र बघताय. म्हणून तोंडावर इलेक्शन आल्यानंतर या घोषणा होत आहेत. निदान आत्ता तरी जनतेची त्यांना आठवण होते याचा बरं वाटतंय.
पण बघा ना, प्रत्येक सेक्शन प्रत्येक सेक्शन त्यांनी कव्हर केलंय. शेतकऱ्यांना पण कव्हर केलंय, वीज असेल किंवा धानाला अनुदान देणं असेल, कपाशीला अनुदान देणं असेल, दुधाला अनुदान देणं असेल.
जे मागच्या काळामध्ये ज्या काय अनुदान दिलं त्याचं इम्प्लिमेंटेशन झालंच नाही. काय पीक विमा असेल तर किती पडतो. आता सोलर लाईट तुम्ही आम्हाला देणार आहे ती तर फेल झालेली आहे ती योजना. तर या सगळ्या गोष्टी बघताना आपल्याला एवढंच लक्षात येत आहे की इलेक्शन म्हणजे लोकसभेमध्ये जो सेटबॅक मिळाला त्याच्यामुळे हे जागे झालेले आहेत आणि लोकसभेमधल्या सेटबॅकमुळे आता हे लोक कामं करण्याचा प्रयत्न करतायत.
तर निश्चितपणे या होत्या यशोमती यशोमती म्हणतात की हा पूर्ण जो अर्थसंकल्प आहे तो एका प्रकारे इलेक्शन अजेंडा आहे आणि त्या अजेंडावरती काम करण्यासाठी म्हणून लोकांना सुविधा देण्याचा प्रयत्न, पण त्याचा निवडणुकीमध्ये किती फायदा होईल त्याबद्दल त्या साशंकता आहेत. आणि दुसरी गोष्ट त्यांनी पुन्हा एकदा हे इथं अधोरेखित केलंय की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं पार्ट्या फुटल्या किंवा राजकीय पक्ष यांच्यामध्ये फूट पडली तो महत्त्वाचा मुद्दा इलेक्शनमध्ये ठरणार आहे. कॅमेरामॅन सचिनसह अभिजित, Mumbai Tak.